30 ऑक्टोबर ठीक संध्याकाळी 6 वाजता जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यामध्ये आणि समस्त शिवाचार्यांच्या आणि विरक्त गुरुबांधवांच्या दिव्य नेतृत्वामध्ये हे भव्य दिव्य वीरशैव लिंगायत मेळावा आयोजन केलेले आहे. तरी समस्त सोलापूर पंचक्रोशीतले समस्त वीरशैव लिंगायत, पोटजाती, मी लिंगायत आहे, मी हे आहे, ते आहे, काही डोक्यात न घेता आम्ही वीरशैव लिंगायत एकच आहो या धोरणाचा उद्देश ठेवून समस्त वीरशैव लिंगायत राजनीती धुरीणापासून समस्त व्यापारी वर्ग, समस्त नोकर वर्ग आणि आई बहीण, समस्त सद्भक्तांनी आवर्जून त्या मेळाव्याला उपस्थित राहावा आणि पुढे येणारे जनगणतीमध्ये आम्ही काय लिहावा, ज्या जनगणतीमध्ये एक्झॅक्ट आम्ही काय उल्लेख करावा याबद्दल समस्त सखोल रीतीने चर्चा या मेळाव्यात होणार आहे. तरी समस्त सद्भक्तांनी आणि मातृगणांनी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहावा अशी संदेश आपण देत आहोत.